म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर उभा राहता येईल, उभे राहता येईल एवढे असे चौक आहेत. आणि महत्वाचं म्हणजे वाघळे वगैरे, सालिंदर असे प्राणी आत वेळोवेळा राहत असतात. त्याच्यात दिवसभर थकल्यानंतर जेव्हा चहा वगैरे बनवायची तर त्यासाठी घरी कुठे जायचं, तर त्यासाठी एक यांनी नॅचरली ह्या एवढ्या मोठ्या दगडामध्ये आणि हाडाचे कलाकार असल्यामुळे बघा ह्या ठिकाणी
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत आमच्या गावच्या तुळशी धबधब्यावरती. खरं तर अचानक आणि भयानक प्लॅन आपला झालेला आहे आज. आणि आज आपल्याबरोबर कोण कोण असणार आहेत तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता आपले मित्र आलेले आहेत किरण धामणे, हे बघा. तर आपण यांच्यासोबत जात आहोत आता आपल्या धबधब्यावरती. चला तर आपण बघूया, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आपल्या चॅनलवर जो कोण नवीन असेल तर त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आपल्या नवीन नवनवीन कोकणातील व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्याला बरेच मित्र असे भेटणार आहेत. तर हे बघा, आपले मित्र आलेले आहेत किरण धामणे. त्यांचा एक यूट्यूब चॅनल आहे किरण धामणे व्लॉग म्हणून. तर आता आम्ही चाललो आहे आणि बघा आमची तयारी. आम्ही इथे काकडी गाजर वगैरे घेतलेले आहे तिकडे आणि पोहण्याची तयारी, कपडे वगैरे. आणि दुसरे ब्लॉगर आलेले आहेत आपले, हे बघा, त्यांचासुद्धा चॅनल आहे ऑलराऊंडर के कोकण.
कोकण.
तुळशीमध्ये स्वागत,
आणि आता आणि आता तीन यूट्यूबरांचे एक व्हिडिओ होणार आहे, तर
धन्यवाद.
जबरदस्त सगळी तयारी आहे.
नक्कीच खास अशी होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये राहा. चला तर भेटूया आता तुळशी धबधब्यावरती. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत. त्याच वेळात आपण धबधब्यावरती पोचणार आहोत. आणि हे बघा, मेन पाहुणे आहेत, त्याच्यानंतर बाकी स सगळे स्थानिक इथले आहेत.
सगळे स्थानिक आहेत ना इथले.
आणि त्यांना आता आपण आपला तुळशी गावचा धबधबा दाखवणार आहोत. खरं तर बरेच मंडळी, खरे बरेच मित्रमंडळी येत राहतात आणि उन्हाळ्याच्या दिवसात. खरं तर आत्ता आत्ता सगळे धबधब्यावरती यायला Mandangad पासून आजूबाजूच्या गावातील लोकं सगळी यायला सुरुवात होतात. आणि मला वाटतं तुम्ही पहिल्यांदाच येत असाल ना?
हा, पहिल्यांदा येतोय मी. बरेच वर्ष प्लॅनिंग करतोय, दोन तीन वर्ष आली, जाऊया जाऊया. आज तो योग आलेला आहे, बघूया कसा धबधबा येतो, स्पॉट कसा आहे.
तर बघूया त्यांना आपला धबधबा कसा वाटतोय. आणि तुम्ही तुम्हीसुद्धा मित्रांनो आपल्या धबधब्यावरती भेट द्या, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि छोटे कंपनीसुद्धा आहे आपल्या, बघा, सक्षम आणि समृद्धी, समृद्धी नाही अनुश्री.
सक्षम.
तर बघूया, चला.
तर हे बघा मित्रांनो, आपण आता इथून आतमध्ये जाणार आहोत आणि आपण त्या बाजून आता आलेलो आहोत आणि इकडून आता आपण जाणार आहोत. पुढे सुद्धा पूर्ण रस्ता गेलेला आहे आणि आता आपण इकडून खाली उतरणार धबधब्याकडे. आणि छोटी मंडळी आपली धावतच सुटतायत, हे बघा. तर हे बघा मित्रांनो, आपण एकदम निसर्गाच्या सान्निध्यात आलेलो आहोत. खरंच कोकणात निसर्गसंपन्न खूप महत्त्व आहे आणि आपण त्यात निसर्गात राहतोय. हे बघा मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत धबधब्यावरती. चला अजून जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो. सहकारी आलेले आहेत, जॉईन झालेले आहेत आणि मोठी टीम झालेली आहे आमची.
तुला बघा
तर बघूया, पार्टीची सगळी तयारी झालेली आहे. आत्ता सगळे झालेले आहे, आलेले आहेत सगळे मित्रमंडळी.
ए सावकाश सावकाश ये. जास्त पुढे नका समोर.
छान आहे. गावठी आहे मँगो.
काय मोबाईल घ्या.
कोण आहे तिकडे? कोण आहे?
तर मित्रांनो, एक गडबड झालेली आहे आणि आम्ही आता एक तेल विसरलेलं आहे. बऱ्याच गोष्टी आम्ही विसरलेलो, मीठ विसरलेलो, मीठ विसरलेलो. त्याच्यानंतर आता आमचे दोन मित्र गेलेले आहेत तेल आणण्यासाठी आणि लहान मुलांची मजा चालू आहे. आता बाकी सगळी तयारी आमची होते हळूहळू. हे बघा सगळे गाजर, बरीचशी तयारी आहे.
होत नाही इथे जागा नुसती जागा.
बघा इकडे आहे ना आम्ही खडा मसाला टाकतोय. हे दालचिनीची पानं आहेत. बघा, छान कलर आला एकदम मस्त पैकी. मसाला आम्ही टाकतोय, मसाला आणि थोडी हळद. बघा, हळद इथं थोडीशी हळद टाकली मस्तपैकी. हे बघा छानपैकी एकदम कलर आलाय बघा, येलो येलो पिवळा कलर आलाय मस्तपैकी.
चिकन टाकलंय आम्ही. आम्ही काही जास्त लोक नाहीत, आम्ही कमी लोक आहोत इकडे. बरेच दोघे जण शाकाहारी आहेत इकडे. आम्ही फक्त तिघच खाणार आहोत आणि लहान मुलं आहेत, बाकी जास्त कोणी असं नाही आहे. बघा छानपैकी मिक्स करून घेतो आता. आणि आता आम्ही जाणार आहोत थोड्या वेळाने पोहायला आणि पोहून झाल्याच्या नंतर आम्ही जेवायला बसणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण इथे चिकन कर तयार करत ठेवलेलं आहे आणि आता आम्ही पोहायला जातो. ते बघा, सगळी तयारी आपली सुरू आहे आता. तुम्ही आता
पाण्याचा प्रेशर इतका आहे की तुम्हाला खरोखर नॅचरली मसाज जर करून घ्यायचा असेल ना तर या तुळशीच्या धबधब्यावरती आवर्जून यावं. या मार्च महिना संपत आलाय, मे महिन्यात सुद्धा हाच प्रेशर तुम्हाला बघायला मिळेल. आणि इतका प्रेशर मस्त आहे की पूर्णपणे शरीराचा मसाज नॅचरली होऊन जाईल. अजूनही पाणी सोसवत नाही, इतका प्रेशर आहे या पाण्याचा.
तर मित्रांनो, चला आपण आता जाऊया थेट धबधब्यामध्ये.
संपूर्ण कोकणामध्ये एक आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजे तुळशीतील Mandangad तालुक्यातील तुळशी गावातील हा वाहणारा धबधबा वर्षाच्या बारा महिने वाहतोय. मार्च महिन्याची अखेर उन्हाची लाई लाई आपण जर पाहिली तर ती सगळी निघून जाण्याचं एकमेव ठिकाण जर कुठलं असेल तर तुळशीतील हा धबधबा. मे महिन्यामध्ये या धबधब्यावर तर अक्षरशः इथे पोहणाऱ्यांची चढावड्या चालू असतात.
हे बघा मंडळी, एकदम मस्त स्पॉट आहे. पाणी एवढं प्रेशर आहे ना, वरती लागतो जोरात पाणी आणि मस्त वाटतं एकदम. एक नंबर स्पॉट आहे, नक्की भेट द्या. आणि आमचा चॅनल आहे kundan pardhi, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, ठीक आहे.
आणि यांचा सुद्धा चॅनल आहे किरण धामणे, तर त्यांना सुद्धा सबस्क्राईब करा.
किरण धामणे ब्लॉग चॅनल आहे आपला, त्याला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, ठीक आहे. थोड्या वेळात आम्ही चिकन पार्टी करतो तिकडे खाण्यासाठी. बघा इकडे व्हाईट कांदा आहे आणलेला, बघा बघा व्हाईट कांदा आहे टाकून घ्या मस्तपैकी. आणि बघा इकडे चिकन आमचं होतं झालेलं आहे इकडे, बघूया चिकन. हे बघा हा गारटला आहे बघा, गारटला गारटला बघा इकडे बघा, इकडे बघ रे.
गारटला
हो आता
पाण्यात गेल्याशिवाय तुम्हाला तिथे समजणार नाही धबधब्याखाली किती पाणी आहे तो. त्याचप्रमाणे आता तुम्ही इथे आल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही किती आनंददायी आहे ते.
हा कांदा राहिला इकडे आपला.
नक्कीच तुम्ही भेट द्या आपल्या धबधब्याला.
हे माझ्यावर मोबाईलला घ्यायला पाहिजे होती.
हा आता का बसा का बसा, आता सांगत तुम्ही ऐकत नाही. आता आमच्या मोबाईलला घ्यायचं, मी घेतो ना
उडी उडी हे घेऊ काय मारू?
आमच्या मोबाईलला बघायचं चॅनलला.
झूम नको, झूम नको.
नको.
तर आता सगळी गारटलेले आहेत आणि आता आलेले आहेत चुलीजवळ आहे बघा. आणि एका बाजूला चिकन पण शिजतोय आपला.
चिकन बरोबर.
इथे एक मित्रांनो खास असं वैशिष्ट्य आहे, खास असं आकर्षण म्हणता येईल. इथे एक आहे गुहा, तर आपण आता तिकडेच चालले आहोत. हे बघा,
इथे तुम्ही जर आता आत जायला गेला तर तुम्हाला लक्षात येईल इथे प्रवेशद्वार तसं झोपून झोपून म्हणजे रेल रेल रेलिंग करून असं जावं लागतंय, रेळून रेळून.
हा हा
म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर उभा राहता येईल, उभे राहता येईल एवढे असे चौक आहेत.
अरे बाप, अरे बापरे,
आणि महत्वाचं म्हणजे वाघळे वगैरे, सालिंदर असे प्राणी आत वेळेला राहत असतात, त्यांच्या काही खुणा सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. पण वाघळे वगैरे राहत असल्यामुळे तसं आत असे कायमची वस्ती करणारे असे प्राणी काही परमनंट तिथे नसतात.
नसतात ना.
हा, बरेचसे गाववाले वाघळ्यांची विष्ठा ही खत म्हणून मानली जाते, त्याच्यासाठी आवर्जून याच्यामध्ये ते जात असतात.
हा ना,
पण अनुभव पाहिजे.
हे कसं मस्त काय वाटतं,
आणि इथून लोकेशन बघा मित्रांनो.
खतरनाक एकदम वातावरण.
डोक्यावरती दिसणार हे गुहेचं छप्पर इतकं सुरक्षित आज या क्षणाला आहे. पाऊस किती लागला ना तरी सुरक्षेच्या दृष्टीने इथं उभं राहिलं तरी अजिबात पाऊस तुम्हाला इथे लागणार नाही. आणि इथे बसून मनमुरादपणे आपण या विहंगम दृश्याचा आनंद घेऊ शकतो. असं हे लोकेशन या ठिकाणी सहज उपलब्ध होते.
हो, एक नंबर.
गावठी चिकन याच्यामध्ये खरोखर तुम्हाला फाईव्ह स्टार हॉटेल सारखे कुठले जास्त पदार्थ ऍड केलेले नसतील, पण याची जी चव आहे ना ती तुमच्या सगळ्या सगळ्या सेवन स्टारला पण पाठीमागं टाकून देईल.
हा, एक नंबर, एक नंबर बनवलेला आहे बघा इकडे.
ते काय असंच असतं, गाव आहे या रान आहे ते.
कमी पडलं का पाठवडा? कमी होती.
हे बघा मंडळी, इकडे जेवण वाढायला सुरुवात केला इकडं. आम्ही आता बसतो जेवायला इकडे.
हे सुख अनुभवायचं असेल तर इथेच यावं लागेल. इथे बाजूला धबधबा आणि आता आम्ही आता इथे जेवण करतोय.
हे सक्षम घे चल लगेच. तुला तुला यातला काय पाहिजे सांग.
हे बघा सगळी तयारी झाली आता आपली.
हा धर धर इकडे
ठीक आहे,
इथं चिकन भात.
पप्पी धर तुला पुढं कर.
हे घे, हे घे.
हे घे, घे, धर. नाही हा पाहिजे ना कुंदनला.
तर मित्रांनो आता आपण जेवायला बसत आहोत. आम्ही मस्त इथे पोहलो चांगले आणि तिकडे गुहेकडे जाऊन आलो आणि आता आपण जेवण स्टार्ट करणार आहे.
हे बघा आमची एक चिकन थाळी आहे.
तर तुम्ही सुद्धा जेवायला या. चला तर
म्हणजे जे पैसे भरून जी मजा नाही तर नॅचरली इथे किती असते असेल.
इथे मजा येते आता मुंबईच्या ठिकाणी कुठे
बघा आता जेवण होत आलंय सगळ्यांचं.
हे ग्रामीण भागातली खास पद्धत, जेवण झाल्यानंतर काय असेल ना तर मस्तपैकी
नाही ते सांगायला कधी भेटलाच नव्हता याला.
सगळा अर्क ह्याच्यात असतो.
हा.
<laughs>
मस्त वाटलं एकदम.
तर धामणे सर, कसं वाटलं आपली पार्टी?
एकदम एक नंबर अनुभव आहे, मस्त वाटलं एकदम, प्रसन्न वाटलं एकदम, छान अनुभव होता.
संदेश, तू आतमध्ये गेला होता कधी? त्या आतमध्ये घेऊन
पुढच्या
ठीक आहे, तुम्ही पण एक दिवस या इकडे बघायला, मस्त स्पॉट आहे, नक्कीच मजा येईल तुम्हाला या ठिकाणी.
नाही गेला?
ठीक आहे.
चला तर मित्रांनो, आता आपली पार्टी झालेली आहे आणि हे बघा सगळे आता घरी जायला निघालो आहोत आम्ही. हे बघा, आपण जवळपास तीन वाजता आलेलो आणि आता जवळपास साडेसहा वाजलेले आहेत. चला तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या अशाच व्हिडिओ बघत राहा. तुम्ही जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जे जेणेकरून अशाच कोकणातील व्हिडिओ आपल्याला तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. Good bye.
तुळशी धबधब्या शेजारीच या पायऱ्या ज्या येतात, जो येण्या जाण्याचा रस्ता आहे हा, म्हणजे पूर्वीच्या जमान्यामध्ये आपण म्हणतो सर्वा वगैरे करतात, म्हणजे नाचणी वरी जशी केली जायची पूर्-, म्हणजे माझ्या आजोबा या ठिकाणी नाचणी वरी करत असत आणि त्याची एक आठवण आमच्यासाठी एक खास आहे.
हा हा.
त्या काळात दिवसभर थकल्यानंतर जेव्हा चहा वगैरे बनवायची तर त्यासाठी घरी कुठे जायचं, तर त्यासाठी एक यांनी नॅचरली ह्या एवढ्या मोठ्या दगडामध्ये आणि हाडाचे कलाकार असल्यामुळे बघा ह्या ठिकाणी चूल बनवलेली आहे. मला वाटतं पन्नास वर्ष होऊन गेली पण ही चूल जशीच्या तशी आहे. ज्या ज्या वेळी आम्ही इथे येतो त्या त्या वेळेला ही पा-, ही आमच्यासाठी खास आठवण म्हणून या ठिकाणी आहे. आज आजोबा हयात नाहीत, परंतु त्यांच्या आठवणीमुळे आम्हाला त्या काळची त्यांचा संघर्ष जाणवतो.